बुलेटिनच्या सुरुवातीला अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर येते. पाकिस्तान आयएसआयचा हँडलर इक्बाल काना आणि अटक केलेला भारतीय हेर नोमान यांच्यामधील चॅट्स आणि व्हॉइस कॉल आता उघड झालेले आहेत. ऑपरेशन सिंदूर दरम्यान झालेली ही संभाषणं समोर येत आहेत. यानंतर नोमाननं इक्बालला उत्तर देऊन आपली व्हॉइस चॅट ही डिलीट केलेली होती अशी माहिती मिळते. नोमानकडून एकूण सहा पासपोर्ट जप्त करण्यात आलेत. सर्व भारतीय पासपोर्ट आहेत अशी माहिती आहे आणि सर्वांवर पाकिस्तानच्या प्रवेशाची नोंद सुद्धा आहे. एक संशयास्पद पाकिस्तानी कागदपत्र सापडलेलं आहे. ऑपरेशन सिंदूर दरम्यान नोमान सातत्यानं पाकिस्तान आयएसआयचा हँडलर इक्बाल काना याच्याशी संपर्कात होता अशी महत्त्वपूर्ण माहिती मिळते. राहुल कुलकर्णी आपल्यासोबत आहेत, अधिकची माहिती जाणून घेऊयात. राहुल, एक महत्त्वाचा धागा आहे या सगळ्या तपासाच्या संदर्भातला. हा जो इक्बाल काना आहे आणि अटक केलेला भारतीय हेर नोमान यांच्यामधील चॅट्स आणि व्हॉइस कॉल उघड झालेले आहेत, त्यामध्ये नेमक्या काय काय गोष्टी आहेत?
आधी हे समजून घ्या की हा नोमान इलाही कोण आहे. हा आहे मूळचा पानिपतचा.
हम्म
तो जेव्हा एन I A आणि संरक्षण खात्याशी संबंधित असलेल्या लोकांच्या रडारवरती आला तेव्हा आपण त्याला ताब्यात घेतलं, त्याला उत्तर प्रदेश, श्रीनगर ह्या भागामध्ये फिरवलं आणि मधल्या काळामध्ये त्याचे व्हॉट्सअपचे चॅट्स आपल्याकडे डिटेल्समध्ये मिळाले. आणि हा पुरावा हा पाकिस्तानचा ह्या ऑपरेशन सिंदूर आधीच्या पहलगाम हल्ल्यामध्ये कसा सहभाग होता हे उघड करण्यासाठी पुरेसा आहे. कारण त्याच्याकडे जे सात आठ पासपोर्ट्स आहेत त्या प्रत्येक पासपोर्टवरती तो पाकिस्तानला जाऊन आल्याची नोंद आहे. आता त्याच्या व्हॉट्सअपच्या चॅटमध्ये हे दिसतं आहे की त्याचा जो I S आयचा इक्बाल नावाचा हँडलर आहे त्याला मिलिटरीचे ज्या डिप्लॉयमेंट्स आहेत त्याची माहिती हवी होती. म्हणजे जे रेल्वे गाड्यातनं येणारे सैन्य होतं, आपण एअरपोर्ट तर बंद केलेले होते आणि तातडीनं सैन्याची मुवमेंट होऊ शकत नव्हती. तर तो इक्बाल ह्या नोमानी इलाहीला विचारतो आहे की भाई तू मला ही माहिती दे की रेल्वेने किती लोक येतात. आता जे लोक रेल्वेने येणार होते ते सैनिक, त्यांचीच माहिती हवी होती की प्रवाशांची माहिती हवी होती. आणि एका प्रश्नाला जेव्हा त्याला उत्तर विचारलं गेलं त्यावेळेला त्यांनी व्हॉइस कॉल केला आहे आणि नंतर व्हॉइस कॉलचे तपशील जे येतं त्याच्यामध्ये की व्हॉइस कॉल केलाय तुम्ही म्हणून ते डिलीट केले त्यांनी. तर हे यासाठी महत्वाचं आहे की हा जो नोमानी आहे हा काय काय माहिती देत होता या संदर्भामध्ये आता आपल्याकडे बरेचसे तपशील हाताला लागले.
हम्म
आणि अजून एक लक्षात येत आहे की अशा पद्धतीचं हेरांचं जे जाळं आहे ते जवळपास सहा ते सात हेर आता आपल्या रडारवरती आहेत. ती जी युट्यूबर आहे हरियाणाची, तिचं आता ओडिसा कनेक्शन उघडकीस आलंय आणि ओडिसामधले पण दोन इन्फ्लुएन्सर तिच्या संपर्कात होते असं दिसतंय. म्हणजे हेरांचं एक मोठं जाळं पाकिस्ताननं I S आयच्या त्यांच्या मदतीनं इथे जुळलं होतं, पसरवलं होतं आणि त्या नोमान इलाहीच्या सारख्या लोकांच्या माध्यमातून प्रत्यक्षात ऑपरेशन सिंदूर जेव्हा सुरू होतं तेव्हा डिप्लॉयमेंटची माहिती घेण्याचा प्रयत्न केला जात होता. आणि त्यातनंच आता हे संभाषण महत्वाचं ठरेल की आंतरराष्ट्रीय पातळीवरती पाकिस्तानचा ह्या सगळ्या घडामोडीमध्ये कसा हात आहे हे दाखवण्यासाठी.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.